आणि एवढी ऑर्डर आहे ना की धनश्रीच्या चेहऱ्यावरती आपण बघू शकतो फुल टेन्शन आलेलं आहे.
जे खाल ते सगळं शंभर टक्के अप्रतिमच असणार आहे.
हां, आणि चांगल्या क्वालिटीचा वाटतोय तो.
खरंच खूप भारी.
कधीच खाल्ली नव्हती. म्हणजे केळीच्या पानामध्ये ठेवलेलं आहे.
केळीच्या पानात वगैरे पुरणपोळी thali.
पुरणपोळी थाळी आहे. राईस कधी खाणार आपण?
अरे हा, छोलेपुरी पण राहिलंय. प्रत्येक घरात अगदी बनवले जातात, पण शहरासारख्या ठिकाणी काय होतं,
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आता आपण आहोत मुंबईतील लोअर परेल येथे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण भेट देणार आहोत त्या restaurant चं नाव आहे samai restaurant. कसं आहे, samai restaurant मध्ये आपण मागील पाच सहा महिन्यापूर्वी आलो होतो, पण तेव्हाचा आणि आताचा फरक म्हणजे तेव्हा आपण non veg ट्राय केलं होतं आणि आज आपण स्पेशल veg ट्राय करणार आहोत. म्हणजे कसं, आता श्रावण मासाला सुरुवात झालेली आहे आणि त्याच श्रावणानिमित्त या samai restaurant मध्ये आपल्याला महाराष्ट्रीयन स्पेशल असे मराठमोळे पदार्थांचा आस्वाद घ्यायला मिळणार. तर व्हिडिओच्या माध्यमातून जास्तीत जास्त माहिती देण्याचा माझा नक्कीच प्रयत्न असेल. म्हणजे इकडे कोणते कोणते फूड असणार आहे, ते बनवण्याची पद्धत कशी आहे, त्याची टेस्ट कशी आहे, त्याची किंमत कशी आहे आणि इतर गोष्टी. तर चला कोणतीही वाट न पाहता आपण या आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा, इथे आपण आता चाललो आहे ज्याचं नाव आहे samai restaurant. इथे येण्यासाठी तुम्हाला जवळ स्टेशन म्हणजे लोअर परेल आणि करी रोड आहे. इथून तुम्ही गेलात तर एक पाच मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरती लोअर परेल स्टेशन आहे आणि दहा मिनिटाच्या वॉकिंग स्टेशनवरती करी रोड स्टेशन आहे. म्हणजे तुम्हाला सेंट्रल आणि वेस्टर्न दोन्ही पण जवळ आहे. इकडचं लोकेशन म्हणजे बघा, इथे पेनिन्सुला टॉवर आहे संपूर्ण या लोअर परेलच्या नाक्यावरती आणि हा ब्रिज तिकडून येतो दादरच्या बाजूनी आणि हा इथे फिनिक्स मॉल जवळ उतरतो. अशा या लोकेशन जवळ या कॉर्नरलाच हे samai restaurant म्हणून restaurant आहे. तर चला आता आपण या समईमध्ये चाललोय. नमस्कार दादा, बरे आहेत ना? हा, आम्ही पण मस्त. चल ग. ऐक ना, आज आपण आपल्या पदार्थांचा आस्वाद घेतोय, तर तुझा बेत काय आजचा?
पारंपरिक आणि महाराष्ट्रीयन स्पेशल फूडची आज मेजवानी आहे. श्रावण महिना म्हटलं की ते marathmole padarth गावच्यासारख्या ठिकाणी ना अ, त्याची संस्कृती जपली जाते.
हां
प्रत्येक घरात अगदी बनवले जातात. पण शहरासारख्या ठिकाणी काय होतं, अगदी काही घरात बनवतही असतील, पण सहसा तेवढे बनवले जात नाहीत किंवा कुठे एवढे उपलब्ध पण नसतात असे पदार्थ.
हां आणि काय काय लोकांना ते पदार्थ माहिती पण नसतात.
हां, ते एक मेन आहे. आता मलाही खूप सारे माहीतही नसतील त्यातले. तर बघूया आज इकडे काय काय खायला मिळतंय, पाहायला मिळतंय.
हां, बघूया आज आपल्याला. हां, तर बघा, हे आहे ते samai restaurant चं या ठिकाणी मेनू कार्ड आपण दिसते, जिथे आपल्याला veg non veg दोन्ही पण उपलब्ध आहेत. पण श्रावणासाठी आपण आलो तर इकडे आपण बघू शकतो बटाटा वड्यापासून veg पॅटीस, पनीर पकोडा, कांदा भजी, पनीर कोळीवाडा, म्हणजे स्टार्टरमध्ये पण या ठिकाणी शाकाहारीमध्ये ऑप्शन आहेत. इथे आता मेन कोर्समध्ये आपण बघायला गेलं तर वांग्याची भाजी आहे, शेंगदाणा महाद्या, हां, पिठलं भाकरं, पिठलं भाकरं माझं ऑल टाईम फेवरेट आहे.
भाद्या. हे फक्त मी ऐकले काय.
हां, मटकीची उसळपासून किंवा शेवभाजी, वा शेवभाजी पण आहे इथे. आणि इथे बघा वालाचा भिरडा आहे, veg हंडी आहे, उसळपाव, मिसळपाव सर्व आहे. आणि इथे आपण बघू शकतो इथे थाळ्या आहेत दोन प्रकारच्या, veg thali आणि मंगळवार आणि गुरुवारी मिळणारी पुरणपोळी thali.
हो.
हां, बॅक साईडला आपण बघितलं तर इथे non veg चं आहे, पण इथे आपण बघू शकतो भाताचे आपल्याला किती प्रकार इथे दिसत आहेत, ते म्हणजे जिरा राईस, डाळ फ्राय, पनीर पुलाव वगैरे सर्व. आणि या ठिकाणी चपाती आणि भाकरीचं ऑप्शन पण आहे. आणि इथे बॅक साईडला काय आहे? अच्छा, इथे उपवासाचे पदार्थ आहेत आणि गोड पदार्थ आहेत.
उपवासाचे पदार्थ.
गोड पदार्थ आपण इकडे बघू शकतो, उकडीचे मोदक आहे आणि खरवस आहे. आणि इथे शीतपेय पण मिळते, जे माझं कोकम सरबत ऑल टाईम फेवरेट आहे. बघूया काय ऑर्डर करायचं. ए काय ठरवलंस, काय ऑर्डर करायचं?
इथे मेन्यूमध्ये एवढे सर्व पदार्थ आहेत ना की कन्फ्युजन होईल की काय ऑर्डर करायचं. ताई जरा सांगाल का काय आम्ही ऑर्डर
हां
हम्म.
करू, सजेशन थोडंसं.
हां ताई, ॲक्च्युली काय माहिती आहे का, लास्ट टाईमला आम्ही इथे समईमध्ये आलो होतो non veg फूड खाण्यासाठी आणि ते अप्रतिम होते.
खूप मस्त होतं.
हां, अप्रतिम होते. पण veg बद्दल थोडंसं कन्फ्युजन आहे, तर तुम्ही सजेस्ट केलं तर बरं होईल.
अ, कसं आहे माहिती आहे का दादा, non veg चं तर आपलं बऱ्यापैकी चांगलं कौतुक झालेलंच आहे.
हां.
पण बऱ्याचशा खवय्यांची अशी कंप्लेंट होती की veg मध्ये ऑप्शन्सच नाही आहेत.
ओके.
त्यामुळे आता श्रावण स्पेशल पण आहे म्हणून आम्ही veg चाच मेन्यू असा फार फार असा वाढवला आहे.
हां,
त्याच्यामुळे तुम्ही जे खाल ते सगळं शंभर टक्के अप्रतिमच असणार आहे.
ओके. इथे आहे अळूवडी आणि इथे पॅटीस ना.
अळूवडी.
ओके. तर हे बघा, फायनली आपली ऑर्डर या ठिकाणी आलेली आहे आणि एवढी ऑर्डर आहे ना की धनश्रीच्या चेहऱ्यावरती आपण बघू शकतो फुल टेन्शन आलेलं आहे. तर इथे आपण आज सर्व या ठिकाणी समईमध्ये महाराष्ट्रीयन मराठमोळे असे पदार्थ मागवलेले आहेत. लास्ट टाईमला आपण आलो होतो त्या ठिकाणी non veg होतं आणि ते अप्रतिम होतं.
non veg.
आता आज आपण इथे हां नक्कीच चांगली असेल, कारण की प्रे हां तेच बोलत होतो, कारण प्रेझेंटेशन पण खूप सुंदर केलेलं आहे.
आता याची टेस्ट बघूया आता कशी आहे. हे बघून तरी असं एकदम झालंय ना, आणि खूप भारी प्रेझेंटेशन मस्त आहे.
इथून आपण पहिल्यापासून इथे सुरुवात करूया. इथे आहे पहिली कांदा भजी आणि सॉरी सॉरी ते कांदा भजी, बटाटा भजी, जसं पावसाचा आता मौसम आहे ना.
नाही, बटाटा भजी. मुंबईचा वडापाव.
हा, या ठिकाणी आपण बघू शकतो मुंबई स्पेशल वडापाव आहे आणि त्याच्यासोबत आपल्याला चटणी आणि कांदा दोन्ही दिलेला आहे. इकडले हे जे तीन स्टार्टर आहेत ना, हा ही खरी आपली महाराष्ट्राची ओळख आहे.
हे आधी मेन बघून मला खूप भारी वाटतंय.
या ठिकाणी आहे अळूवडी आणि बघू शकतो आपण प्रेझेंटेशन वगैरे पण खूप सुंदर केलेलं आहे, म्हणजे केळीच्या पानामध्ये ठेवलेलं आहे.
अळूवडी केळीच्या पानात वगैरे खूप छान आहे.
या ठिकाणी पॅटीस आहे आणि इथे आहे ती कोथिंबीर वडी ना, आणि कोथिंबीर वडी बघू शकतो आपण साईजला पण खूप मोठी आहे.
कोथिंबीर वडी. साईज.
इथे आपण या बाजूला आलो तर इथे धनश्री हे काय आहे?
छोलेपुरी आहे.
अच्छा, या ठिकाणी छोलेपुरी आहे, सोबत कांदा लिंबू वगैरे सर्व आहे.
छोलेपुरी.
या ठिकाणी बघा दोन प्रकारचे राईस आहेत.
हा veg पुलाव.
हां, कुठले आहेत?
veg पुलाव आहे आणि मटर पुलाव आहे.
अच्छा, आणि या बाजूला इथे आपण बघू शकतो इथे चार प्रकारच्या भाज्या आहेत. यांचं नाव सांगितलं सर बरं होईल.
<laughs> ही आहे ही वालाची भाजी आहे, काजूची भाजी आहे, मटर आणि हे मशरूम आणि ही veg अंडी आहे.
अच्छा, इथे आहे उपवासाचा आपलं साबुदाणा वडा, त्याच्या बाजूला इथे श्रीखंड आहे.
आणि हे उपवासाचं आणि श्रीखंड.
इथे आपण या बाजूला अजून आलो तर इथे आपण बघू शकतो इथे वडा उसळ आहे आणि इथे मिसळ पाव आहे आणि इथे आपण बघू शकतो ही थाळी आहे जी पुरणपोळी थाळी आहे.
हो, ही मिसळ पाव आणि हे नवी पुरणपोळी thali.
ओके, तर हे बघा इथे हे तुम्हाला सर्व पदार्थ दाखवलेले आहेत. हे सर्व पदार्थ ॲक्च्युली माझ्या आवडते आहेत, म्हणजे मी कधीही खाऊ शकतो. पण कसं असते की आपल्या घरी काही सण असो, उत्सव असो तेव्हाच हे बनतात.
तेव्हाच बनतात.
नॉर्मली बाकीच्या टायमाला आपल्याला तसे खायला मिळत नाही. तर आता आपण टेस्ट करणार आहे, तुम्ही पण जॉईन होऊ शकतात. तर हे बघा आता आम्ही इथे जेवणाला सुरुवात करतोय आणि पहिली सुरुवात होते स्टार्टरपासून. पहिलं काय घेतलंस?
अळूवडी अळूवडी.
हां
हम्म, अप्रतिम, एक नंबर आहे खरंच, खूप भारी, खूप छान आहे, कुरकुरीत पण आहे आणि मस्त एक नंबर झाली बरं.
हां हां
लेयर्स पण खूप छान आहे त्याच्या.
हां आणि साईजला पण मोठी आहे ॲक्च्युली.
हम्म. आता हे करते काय, कोथिंबीर वडी.
कोथिंबीर वडी. ॲक्च्युली तू अशी आहेस ना, स्टार्टरने तुझं पोट भरेल.
हा, एवढं बघूनच पोट भरलंय.
<laughs> घाबरू नकोस, मी आहे. घाबरू नकोस, मी आहे.
हम्म. तर सगळ्यालाच अप्रतिम म्हणावं लागतंय, पण खरंच खूप भारी टेस्ट आहे.
हां,
हे नक्की ट्राय करू शकता, अळूवडी आणि कोथिंबीर वडी नक्की.
दो अरे दोन्ही नक्की केलेस, अजून बाकीचे पदार्थ आहेत.
पण हे फेवरेट आहेत ना माझे आणि ते मला खूप आवडले म्हणून सांगते, हे नक्की करू शकता.
हां, तिसरं काय, भजी की पॅटीस?
हम्म, हे करूया. हे असं दिसायलाच भारी वाटते बघ ना कलर.
हां, आणि साईजला पण ॲक्च्युली मोठे आहेत ते.
हां, हे ॲक्च्युली मी फर्स्ट टाइम ट्राय करते, आधी नाही कधी केलंय.
ओके, आणि भजी आपली स्पेशल.
हम्म, भजी पण कुरकुरीत आहे आणि मेन यांची चटणी पण छान आहे.
हां, ॲक्च्युली आता तू हे अ, चार पदार्थ ट्राय केलेस, चार मधला सर्वात जास्त कुठला आवडला?
अळूवडी खूप भारी होती.
हां,
कुठून स्टार्ट करू हा विचार करतोस तर तुझ्या फेवरेट भाजीपासून स्टार्ट कर.
तेच विचार करत होतो ॲक्च्युली. एवढे पदार्थ असले ना की असं कधी कधी होतं की आवडीचे असले की कुठला सुरुवात करायची. आता धनश्रीने जे स्टार्टर ट्राय केले होते ते मी सुद्धा खाल्ले आणि अप्रतिम होती. आणि धनश्रीला जी अळूवडी आवडली ती मला कोथिंबीर वडी आवडली. कसं शेवटी प्रत्येकाची आवड निवडी वेगळी वेगळी असते. आता आपण भाज्यांच्या ठिकाणी आलो आहे. इथे मी घेतलेली आहे काजूची भाजी. काजूची भाजी म्हटलं तर आपल्याला मे महिन्यामध्ये गावाला आपल्याला खायला भेटते, म्हणजे कोकणामध्ये आपण गेल्यावरती काजूच्या भाजीवरती ताव हा असतोच. त्याच्या बाजूला आहे वालाची भाजी. आणि वालाच्या भाजीबद्दल सांगायचं म्हणजे वालाची भाजी माझी सर्वात फेवरेट आहे. म्हणजे जी माझी जवळची माणसं आहेत ना त्यांच्याकडे मी गेल्यावरती त्यांना न सांगता न चुकता ते वालाची भाजी बनवतात. आणि जी आमच्या घरी फक्त संकष्टीला बनते. म्हणजे धनश्रीचं असं म्हणणं आहे की त्याचं महत्त्व कमी नाही झालं पाहिजे. त्याच्या बाजूला आहे मशरूम आणि त्याच्या बाजूला आपण veg अंडी घेतली होती.
मग काय,
आता आपण भाज्यांचा इकडे टेस्ट बघूया. पहिलाच काजूची भाजी घेतोय, दिसायला तरी छान वाटते.
काजूची भाजी अप्रतिम आहे आणि ॲक्च्युली तिची जी ड्राय ग्रेव्ही आहे ना ती जबरदस्त वाटते. सोबतच्या भाज्या तिकडे वालाची भाजी
वालाची भाकरी बरोबर ट्राय कर.
नको, अशीच खाऊन बघतो. आजपर्यंत वालाची भाजी मी अशी कधीच खाल्ली नव्हती.
खरंच?
हां, जबरदस्त वालाची भाजी आहे, खूप आवडली मला.
म्हणजे काहीतरी आता मला पण इम्प्रूव्हमेंट करावी लागेल.
हां, जबरदस्त भाजी आहे. त्या दादांना विचार नंतर.
हा, त्यांना रेसिपी घेऊन जाते मी त्यांच्याकडून.
हां, इथे आहे मशरूमची भाजी. हम्म. अजून एक लक्षात आलं, प्रत्येकांच्या ज्या ग्रेव्ही आहेत ना ते वेगळ्या वेगळ्या, कारण कसं काय काय हॉटेलमध्ये कसं असते की आपण काही घेतलं ना तरी ते, हां, पण जरी ते सुक्या जरी असल्या तरी ते डिफरंट आहे प्रत्येक.
पण ह्या ग्रेव्हीमधल्या भाज्या दिसत नाहीयेत, सगळं वेगळं आहे.
आणि इथे आहे veg अंडी. हम्म.
कुठली फेवरेट आवडली?
तेच म्हणणार होतो मी, जरी non veg लवर असलो तरी या चार भाज्यांपैकी मी सांगू शकत नाही की मला कुठली आवडली. सगळ्या अप्रतिम होत्या, पण त्यातल्या त्यात मला जर द्यायचा नंबर झाला ना तर वालाची भाजी आणि काजूची भाजी जबरदस्त होती. तू पण ट्राय कर आणि बघ कशी आहे. तर आता आपण वळलो आहोत थाळीकडे. ह्यांच्याकडे ही थाळी आहे, म्हणजे पुरणपोळी थाळी, ज्याच्यामध्ये बटाट्याची भाजी वगैरे सर्व पारंपरिक पदार्थ ह्याच्या.
भात, ही कटाची आमटी आहे.
ओके, अच्छा. आणि बटाट्याची भाजी आणि इथे राईस आहे. आणि पुरणपोळी आपण नॉर्मली पुरणपोळी आपल्याला घरी कधी बनते, गुढीपाडवा आणि होळी, हां, आणि एकदम काहीतरी खास काहीतरी सण असेल तेव्हा ती बनते.
होळीला.
आणि इथे आपण घेतलेली पुरणपोळी मस्त वाटते, थोडीशी अशी टाईप अशी, हां मस्त.
क्रिस्पी झाली आहे.
पुरणपोळीबद्दल मी सांगत नाही, तू टेस्ट कर.
हा हा, पुरण पण खूप भरलेलं आहे.
हां, तेच म्हणणार तो.
हम्म.
जबरदस्त ना. आणि त्याची साईज पण आणि आतमध्ये पण जे पुरण भरलं आहे वगैरे आणि त्याचं महत्त्वाचं, हां, आणि सगळ्याचं जे गोडचं वगैरे प्रमाण आहे ना एकदम अप्रतिम आहे.
एक नंबर. आणि तुपाचं पण एक नंबर असं हे वाटतंय छान.
तू ट्राय करतो वडा उसळ.
वडा उसळ. तसं जनरली वडा उसळ नाही खाल्ली जात, मी म्हणजे कधी खाल हे नाही, पण भारी दिसतीये.
मला वाटतं तू दोन दिवस दोन दिवस जेवणार नाहीच वाटते आता.
हा, एवढं सगळं बघूनच. हम्म. खूप भारी, खरंच खूप भारी, खूप मस्त आहे.
जबरदस्त. पण तुला लक्षात आलं की ह्याच्यामधलं तू एव असे पदार्थ पण होते, तू सगळ्यांना भारी बोललेलीस ऑलमोस्ट.
पण मी एक सांगते, मला कोथी ही अळूवडी खूप आवडली. म्हणजे मी सांगेन, रिकमेंड करेन सगळ्यांना की एक नक्की ट्राय करा. आणि हे पण खूप मस्त आहे.
आणि मी माझं सांगतो मला कुठले कुठले आवडली. पुरणपोळी आवडली, मोदक अजून ट्राय करायचे आहेत. इकडे भाज्यांमध्ये वालाची भाजी आवडली, काजूची भाजी आवडली आणि ह्याच्यामध्ये पण स्टार्ट आपलं हां कोथिंबीर आणि अळूवडी पण छानच आहे.
कोथिंबीर वडी.
आणि महत्त्वाचं म्हणजे अजून आपल्याला खूप सारे पदार्थ आहेत जे ट्राय अजून करायचे आहेत.
अजून आपण हे पण नाही केलाय ट्राय.
साबुदाणा वडा आहे, इकडे परत श्रीखंड आहे, तिथे राईस बघ, राईस कधी खाणार आपण?
अरे हा, छोलेपुरी पण राहिलाय. मुंबई स्पेशल वडापाव आता समईमधला आपल्या इथे आला. यांच्याकडे कांदा वडापाव म्हणून म्हणतात.
हां
आणि हे बघ, कांदा वडापाव म्हणजे कांदा, चटणी हे सगळं असं त्यांनी करून घातलं एकदम छान. आणि साईज पण वड्याची खूप मोठी आहे.
हां हां.
हम्म. आता छोलेपुरी ट्राय करते. हम्म, छोलेपुरी पण छान आहे
आणि पुरीची साईज पण वेगळी आहेत ना, मोठे आहेत एकदम.
आणि सर्व फुललेले आहेत टम्म. म्हणजे आता तर हे आहेत, पण आल्या तेव्हा खूप अशा मस्त गोल गोल होत्या.
हां, आणि इथे
आणि त्याच्यासोबतच हे श्रीखंडपुरी पण खाऊया.
आणि इथे हां.
हे ना कसं बदाम, काजू वगैरे सगळं टाकलेलं आहे. हे किशमिश काय मनुका, मस्त केसर बिसरचा फ्लेवर आलाय.
तर हे बघा, आता आम्ही या ठिकाणी ऑलमोस्ट सर्व पदार्थ या ठिकाणी ट्राय केलेले आहेत आणि तुम्हाला मगाशी व्हिडिओच्या सुरुवातीला बोललो होतो की महाराष्ट्रीयन स्पेशल असे मराठमोळे पदार्थांची या ठिकाणी संपूर्ण मेजवानी आहे. म्हणजे कसं एक चांगलं झालं की समईमध्ये ऑल टाईम तुम्ही non veg ला तर येऊ शकतात, पण आता तुम्ही veg साठी पण येऊ शकतात, कारण इथे खूप सारे ऑप्शन आहेत आणि एवढे ऑप्शन आहेत ना की तुम्ही मेनू कार्ड बघितल्यावर तुम्हाला कन्फ्युजन होणार की कुठला खायचा आणि कुठला टेस्ट करायचा आहे तो. चला आता आपल्याला संपवायचा आहे. दमलीस की काय? खरी परीक्षा आता आहे.
नाही, खरंच असं दमायला झालं बघून.
तर मित्रांनो, इथे आमची जेवणाचा प्रवास अजून सुरूच आहे. प्रवासच म्हणता येईल, कारण तो खूप खूप मोठा होता तो. ॲक्च्युली कसं झालं आहे की पोट भरलेलं आहे पण मन अजिबात भरलेलं नाही, अशा प्रकारचे या ठिकाणी सर्व फूड आहेत. आणि इकडे आता आपण राईससाठी आलेलो आहे. राईसकडे कुठला कुठला राईस होता?
हा मटर पुलाव आहे आणि हा veg पुलाव आहे.
आणि मगाशी मेनूमध्ये बघितलंस की केवढे राईस होते ते प्रकार, बापरे.
हा खूप हे घे, ट्राय कर.
हम्म.
मेन म्हणजे राईसची क्वालिटी खूप छान आहे.
आणि महत्त्वाचं म्हणजे मी हॉटेलमध्ये गेल्यावरती ना veg मध्ये राईस कधी शक्यतो खात नाही, म्हणजे non veg मध्ये मला आवडते, पण हा अप्रतिम आहे.
आणि हा व्हाईटवाला पुलाव आहे.
हा, आणि चांगल्या क्वालिटीचा वाटतोय तो. ऐक ना, थोडक्यात सांग हा बेत कसा होता?
non veg ला टक्कर देणारं महाराष्ट्रीयन स्पेशल veg फूड होत आहे.
आ, खरोखरच थोडक्यात होता रे. तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथेच थांबवते. या व्हिडिओमध्ये आपण भेट दिली होती मुंबईतील लोअर परळ येथे असलेल्या samai या restaurant ला. ॲक्च्युली तुम्हाला स्टार्टिंगला म्हटल्याप्रमाणे की पाच सहा महिन्यापूर्वी आलो होतो इथे non veg साठी आणि आज आलो महाराष्ट्रीयन स्पेशल अशा मराठमोळ्या पदार्थांसाठी. आणि मी हे तुम्हाला अजिबात सांगू शकत नाही की veg चांगलं होतं की non veg चांगलं होतं, कारण अप्रतिम टेस्ट आणि जबरदस्त क्वालिटी आणि एवढे प्रकार आपल्याला या ठिकाणी खायला मिळाले. तर तुम्ही या ठिकाणी आलात तर तुम्हाला veg मध्ये भरपूर सारे ऑप्शन आहेत जे श्रावण स्पेशल आणि असे पदार्थ आहेत ना जे आपल्या इकडे क-, एखाद्या उत्सवामध्ये किंवा काही स्पेशल ओकेजन असतात ना तेव्हाच बनतात आणि त्याच्यामध्ये तुम्ही असेही पदार्थ तुम्ही खाऊ शकता जे आजपर्यंत कधी ट्राय नाही केले.
व्हरायटी आहे. हा
कसं वेगळ्या वेगळ्या रेसिपीमध्ये बनवले होते. शेवटी बघा प्रत्येकाची आवड निवड वेगळी वेगळी आहे, पण प्र-, हां पण कसं आहे प्रत्येकाची बनवण्याची पद्धत पण तेवढीच वेगळी वेगळी असते.
हा हा टेस्ट वेगळी आहे प्रत्येकाची.
मला इथे खूप आवडलं आणि भरपूर सारे पदार्थ होते जे इथे मी veg साठी नक्की येऊ शकतो. तर तुम्ही सुद्धा इथे नक्की व्हिजिट करा. veg आणि non veg दोघांसाठी samai restaurant तुम्हाला यायचं असेल जवळ स्टेशन म्हणजे वेस्टर्न रेल्वेचं लोअर परेल आणि सेंट्रल रेल्वेचं करोड, दोन्ही स्टेशन म्हणजे सेंट्रल आणि वेस्टर्न तुम्हाला भरपूर सोयीस्कर आहे. दोन्ही स्टेशनवरनं वॉकिंग डिस्टन्सवरती तुम्ही या samai restaurant च्या इकडे पोहोचू शकतात.
लोअर परेल फक्त पाचच मिनिटाच्या अंतरावर.
हां, जास्तीत जास्त माहिती देण्याचा नक्कीच प्रयत्न केला. आता पोट भरून पण मन नाही भरून या ठिकाणावरून निघतोय. हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय Bye.
Bye bye.